चला तर सर्व करूया. अगदी हॉटेलमध्ये मिळते ना तशीच बिर्याणी आपली झाली आहे. तेही एक किलोच्या अचूक प्रमाणामध्ये चिकन दम बिर्याणी तयार आहे. किती छान बिर्याणी झाली आहे बघा आपली, एकदम मोकळा मोकळा भात झाला आहे. श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण चिकन बिर्याणी बनवणार आहोत, तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चार मोठे कांदे घेतलेत उभे कापून, टॅमॅटो घेतला आहे, हिरवी मिरची आहे, कोथिंबीर आहे, पुदिना आहे, चार अंडी उकडून घेतली आहे, दही आहे, आलं लसूण पेस्ट आहे, बिर्याणी मसाला आहे, मीठ आहे, खडे मसाले आहेत, तमालपत्र, काळी मिरी, लवंगा आणि दालचिनी घेतली आहे. आपले बाकीचे मसाले आहेत. अर्धा किलो बासमती तांदूळ घेतले आहेत मी. सर्वप्रथम मी इथे अख्खा बासमती तांदूळ घेतला आहे. तो आपण स्वच्छ तीनदा धुवून घेऊया पाण्याने आणि दहा ते पंधरा मिनिटं पाण्यामध्ये तसंच ठेवून देऊया. आपले तांदूळ तीन वेळा धुवून स्वच्छ मी चांगलं पाणी भरून ठेवलं आहे त्याच्यामध्ये. दहा ते पंधरा मिनिटं हे तांदूळ आपण असेच पाण्यामध्ये ठेवून देऊया. इथे मी अर्धा किलो चांगलं नरम चिकन घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण दोन मोठे चमचे दही टाकूया, आलं लसूण पेस्ट टाकूया. याच्यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची, कढीपत्ता मिक्स आहे. बिर्याणी मसाला टाकूया, थोडीशी पुदिन्याची पानं टाकूया, हळद टाकूया, लाल तिखट टाकूया, थोडासा गरम मसाला टाकूया, जिरे पूड टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया. आता हे सगळं एकजीव करून घेऊया. सगळे जिन्नस आपल्या चिकनला लागून लागले पाहिजेत.
आता हे चिकन मॅरिनेशनसाठी तयार आहे, तर ते आपण आता झाकून ठेवूया. आता आपण गॅसवरती टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतून घेऊया. तेल तापलं आहे, आता आपण यात आपले खडे मसाले घालूया आणि तमालपत्रही घालूया. आपण पाणी ओतूया, थोडंसं मीठ टाकूया. आता आपल्या पाण्याला चांगला कड येऊ दे. आपल्या पाण्याला कड आला आहे. आता आपण यात तांदूळ ओतून घेऊया आणि ऐंशी टक्के भात आपण हा राईस आहे तो शिजवून घेऊया बासमती. एका बाजूला आपला भात शिजतोय तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती चिकन शिजवून घेऊया. त्यासाठी मी इथे गॅसवर हंडी ठेवली आहे. ही हंडी मी चिकन बिर्याणी किंवा व्हेज बिर्याणी वगैरे बनवायची असेल तेव्हाच वापरते. आपली पातेलं तापलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तेल ओतून घेऊया. थोडासा कांदा आपण तळून घेऊया बरिस्त्यासाठी तेलामध्ये. चला तर मग आपला राईस ऐंशी टक्के शिजलेला आहे. आता आपण आपला राईस गाळून घेऊया. त्याच्या आधी मी याच्यामध्ये लिंबाचा रस पिळून घेणार आहे, जेणेकरून आपला राईस मोकळा होईल आणि ढवळून घेऊया. चला तर आपण आपला राईस गाळून घेऊया. हा बघा आपला भात आपण गाळून घेतलाय. असा ऐंशी टक्के आपला तांदूळ शिजला पाहिजे. हा बघा आपला बरिस्तासुद्धा तळून तयार आहे. आता आपण चिकन फोडणीला देऊया. त्याच तेलामध्ये आपण चिकन फोडणीला घालणार आहे. तर प्रथम हिरवी मिरची टाकून घेऊया.
आणि बारीक चिरलेला कांदा. चांगला ब्राऊन होईपर्यंत आपण कांदा शिजवून घेऊया. कांदा आपला चांगला नरम ब्राऊन झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकूया आणि ढवळून घेऊया. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. आपण चिकन मॅरिनेशन करण्याकरता थोडे मसाले आत घातले आहे, त्या हिशोबानेच आपण परत मसाले टाकूया. थोडे हळद टाकली आहे, लाल तिखट टाकलं आहे, थोडंसं गरम मसाला टाकला आहे आणि मिरची पावडर टाकली आहे. ग्रेव्ही छान शिजली आहे. आता आपण यात मॅरिनेशन केलेलं चिकन घालूया आणि एकत्र करून घेऊया छान. आता आपण चिकनमध्ये मीठ घालून घेऊया. मॅरिनेशन करताना सुद्धा आपण थोडं मीठ घातलं होतं, त्यामुळे बेतानेच मीठ घालूया. आता पाच मिनटं झाकण ठेवून आपण हे शिजवून घेऊया चिकन. चला, आपलं चिकन आता शिजलेलं आहे. छान कलर आला आहे आपल्या चिकनला. चला आता आपण याच्यातली थोडी ग्रेव्ही बाजूला काढून ठेवूया, कारण मी थर लावून बिर्याणी बनवणार आहे. चला आता आपण ग्रेव्हीवरती राईस टाकूया. आता इथे मी चार अंडी घेतली होती, त्याची अशी कापं करून घेतली आहेत. ती आता आपण या ग्रेव्हीच्यावरती लावूया राईसवरती. थोडासा बरिस्ता घालूया.
छान कुरकुरीत झाला आहे. थोडीशी पुदिन्याची पानं घालूया. थोडासा राईसचा थर लावूया. आता मी इथे बाजूला थोडी ग्रेव्ही काढून ठेवली होती, ती आपण याच्यावरती घालून घेऊया आणि सारखी पसरवून घेऊया. थोडंसं बरिस्ता घालूया. अंड्याची कापं लावूया. अशा प्रकारे तुम्ही बिर्याणी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली आहे ती. मी तरी अशीच बनवते. थोडी पुदिन्याची पानं घालूया आणि उरलेला सगळा राईस आपण याच्यावरती कोट करून घेऊया. आपला राईस किती छान सुटसुटीत झाला आहे बघा. आता आपण उरलेला सगळा बरिस्ता याच्यावर घालून घेऊया. कोथिंबीर घालूया वरून. याच्यावरती मी दुधामध्ये थोडं केसर भिजत घातलं होतं, ते केसर घालून घेऊया. थोडासा येल्लो कलर घालून घेऊया. थोडासा रेड कलर घालून घेऊया. सर्वात लास्ट ह्याच्यावरती आपण तूप घालून घेऊया. तूप घालताना कंजूसी नाही करायची, कारण त्यानेच आपल्या चिकनला बिर्याणीला चांगली चव येते. आता आपण झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनिटासाठी दम देऊया आपल्या बिर्याणीला. चला तर मग आपली बिर्याणी तयार आहे, आपण सर्व करूया. चला तर मग तयार आहे आपली गरमागरम बिर्याणी. चला तर सर्व करूया.
किती छान बिर्याणी झाली आहे बघा आपली, एकदम मोकळा मोकळा भात झाला आहे. चला तर मग रेडी आहे आपली बिर्याणी. मी केलेली शाही बिर्याणी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. धन्यवाद.